शिरपूर साखर कारखाना लवकरच होणार असून आंदोलन करून हातात घास मातीत मिळवू नका असं आवाहन करून शिसागा चेअरमन माधवराव पाटील यांनी आंदोलकांना उत्तर दिलं आहे जिल्हा बँकेचा कर्जाचा डोंगर फार मोठा म्हणजे एकशे बत्तीस कोटींचा होता एवढे पैसे भाडे करारातून येणाऱ्या पैशातून परतफेड होणं शक्य नव्हतं त्यासाठी आमदार अमरीशभाई पटेल यांच्या अथक प्रयत्नानं आरबीआय व नाबार्ड यांच्या गाईडलाईननुसार जिल्हा बँकेकडे व्याज माफीचा प्रस्ताव प्रत्यक्ष परिस्थितीनुसार दाखल केला व जिल्हा बँकेच्या जनरल मिटिंग मध्ये ठराव पास करून बत्तीस कोटींवर कर्ज रक्कम फायनल करण्यात आली आहे ही कारखान्यासाठी फार मोठी जमेची बाजू आहे असंही ते म्हणाले अक्षय तृतीयेला काही आंदोलकांनी साखर कारखान्याच्या प्रवेशद्वारांवर डेरगे आंदोलन केलं तसं पाहिलं तर या आंदोलनात शेतकऱ्यांचा कळवळा कर कमी व श्रेयवाद घेण्याची धडपड अधिक दिसून आली असंही त्यांनी बाबा नायक